नमस्कार, Leela Properties मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत fully furnished flat, Oros, Mumbai Goa हायवेला आहे. सदर फ्लॅट 1 BHK असून यामध्ये व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे फर्निचर असणार आहे. याचा बिल्डअप एरिया आहे 600 स्क्वेअर फूट आणि कार्पेट एरिया आहे 435 स्क्वेअर फूट. असा हा सुंदर फ्लॅट फक्त 20 लाख रुपयामध्ये उपलब्ध होत आहे. सदर फ्लॅटकरता फक्त 3 दिवसात लोन उपलब्ध करून दिले जाईल. नवीन वर्षाची ऑफरही आहे. फक्त 11,000 दर महिन्याला भरून तुम्ही हा फ्लॅट नावावर करू शकता. जेव्हा पझेशन दिले जाईल, म्हणजेच डिसेंबर 2024ला, तेव्हा तुम्ही लोन करून हप्ते सुरू करू शकता. तोपर्यंत, पझेशन मिळेपर्यंत तुम्हाला लोन करण्याची गरज लागणार नाही. त्याच्यामुळे तुमची बचतही होईल. अशा या सुंदर ऑफरमुळे आपली मोठ्या प्रमाणात बचत तर होणारच आहे, पण काही कारणास्तव लोन करण्यास वेळ लागत असल्यास या सुवर्णसंधीमुळे आपले स्वप्न तात्काळ पूर्ण होणार आहे. अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.